अन्नाच्या परिमळे जरी जाय भूक तरी का हे पाक घरोघरी. आपुलाले तुम्ही करा रे स्वहित वाचे स्मरा नित्य राम राम. देखोनी जीवन जरी जाय तहान तरी का सांटवण घरोघरी. देखोनिया छाया सुख न पाविजे जव न बैसीजे तया तळी. हित तरी होय गाता ऐकता जरी राहे चित्ता दृढ भाव. तुका म्हणे होसी भावेंची तू मुक्त काय करिसी युक्त जाणिवेची. अन्नाच्या वासाने जर पोट भरले असते तर स्वयंपाक करण्याचे कारणच काय होते? नुसत्या शब्दाने कधी प्रत्यक्ष अनुभव घेता येत नाही. त्यासाठी तुम्ही प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी रामाचे सतत स्मरण करा. पाणी फक्त पाहून जर कोणाची तहान भागत असेल तर पाण्याचा साठा का करावा? वृक्षाची सावली दुरून पाहून त्याचा अनुभव घेता येत नाही, त्यासाठी त्याखाली बसावे लागते. तसे हरिनाम प्रत्यक्ष गावे ऐकावे लागते, त्यावर दृढ भक्तिभाव ठेवावा लागतो. तुकाराम महाराज म्हणतात, तू जर दृढ भक्तिभावाने हरिभक्ती केलीस तर तू निश्चितच मुक्त होशील.